तर कर्जमुक्तीसाठी नेमके काय उपाययोजना करता येतील? कारण कर्जमाफी केली जाते, उद्धव ठाकरे सरकारने पण केली होती. पाच वर्षात पुन्हा त्याहून अधिक शेतकरी आता कर्जमाफीची मागणी करतायत. या अ, एकंदरीत सायकलमधून कशी सुटका होऊ शकते त्यांची?
नाही, म्हणूनच आपण प्रत्येक वेळी हे सांगितलं आहे की कर्जमाफी महत्त्वाचीच आहे, पण कर्जमाफी हे अंतिम उत्तर नाही आहे. अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे. त्याकरता आमचं जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे. आणि तो जर आपल्याला करायचा असेल तर चांगले वाण आपल्याला लागतील, नवीन शेती पद्धत आपल्याला लागेल, मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करावं लागेल, शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील. त्या दृष्टीनं आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा वेगवेगळे प्रकल्प, स्मार्टसारखे प्रकल्प जे हातामध्ये घेतले आहेत ते एक प्रकारे शाश्वत शेती तयार करायची आणि शेतीची व्हॅल्यू चेन तयार करायची हा आपला प्रयत्न आहे.